श्री संत शिरोमणी नामदेव महाराज व संत जनाबाई पालखीचा भव्य अश्वरिंगण सोहळा दिनांक 26 जून 2025 रोजी आयोजन करण्यात आलेलं आहे. संयोजक नंदकिशोर मुंदाडा काकाजी.
अंबेजोगाई येथे योगेश्वरी महाविद्यालयाच्या मैदानावर दरवर्षीप्रमाणे भव्य रिंगण सोहळा उद्या 26 तारीखला आयोजित केलेला आहे. उद्या गुरुवारी दुपारी 2 वाजता आपण सर्वांनी येणं, त्यासाठी आपल्याला सर्वांना आग्रहाची विनंती आहे. वारकरी संप्रदायातले संतश्रेष्ठ संत शिरोमणी नामदेव महाराज व संत जनाबाई यांच्या दोन्हीच्या पालख्या व दिंड्या अंबेजोगाई शहरात येत आहेत. त्याबरोबर इतरही दिंडी आहेत आणि ह्या रिंगण सोहळा हा आपला गेली कित्येक 12-15 वर्षापासून दरवर्षी नियमानं होतो आणि मला वाटतं मराठवाड्यातलं हे पहिलं रिंगण आहे आणि लोकांचा उत्साह मोठ्या प्रमाणात असतो. या रिंगण सोहळ्यामध्ये 3 गटामध्ये शालेय विद्यार्थ्याकरता दिंडीची थीम दिलेली आहे. ह्या विद्यार्थी कोणी नामदेवांचं संतश्रेष्ठ शिरोमणी नामदेवाचा रोल करतात, कोणी संत तुकारामाचा करतात, कोणी संत ज्ञानेश्वराचा करतात, कोणी चोखामेळ्याचा करतात. मला वाटतं विद्यार्थ्यांनासुद्धा ह्या माध्यमातून दिंडीचा अनुभव घेता यावा, हा प्रयत्न आमचा आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांचा आहे. म्हणून आपणा सर्वांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येनं 2 वाजता योगेश्वरी कॉलेजच्या मैदानावर वेळेवर उपस्थित राहावं, ही आग्रहाची विनंती.
नमस्कार. आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून भव्य अश्वरिंगण सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात येतं. या अश्वरिंगण सोहळा उद्या आपल्या योगेश्वरी महाविद्यालयाच्या मैदानावरती दिनांक 26 जून 2025 दुपारी 2 वाजता हा सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. आपल्या अंबाजोगाई शहराच्या धार्मिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक जी काही आपली परंपरा आहे, ह्या परंपरेला अनुसरून गेल्या अनेक वर्षापासून हा भव्य अश्वरिंगण सोहळा, ज्याला आपण मराठवाड्यातला पहिला अश्वरिंगण सोहळा या ठिकाणी संप्रदायातला म्हणू शकतो, असा उद्या या ठिकाणी पार पडणार आहे. संपूर्ण तयारी या अश्वरिंगण सोहळ्याची अत्यंत जोरात सुरू आहे. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज व संत जनाबाई पालखीचा हा अश्वरिंगण सोहळा आहे आणि ह्या सोहळ्याबरोबरच आपण आपल्या भागातलं अध्यात्म, सांस्कृतिकपणा आणि त्याचबरोबर सर्व गोष्टी टिकून राहाव्या म्हणून शालेय विद्यार्थ्यांच्या आपण दिंडीचा जो वेशभूषेची स्पर्धा आहे ही सुद्धा आपण गेल्या काही वर्षापासून आयोजित करतो. ह्या संपूर्ण अश्वरिंगण सोहळ्याचा स्वागताध्यक्ष आदरणीय काकाजी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी नेतृत्व करतात आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं अनेक वर्षापासून हा सोहळा आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये पार पडत आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना या व्हिडिओच्या मार्फत विनंती राहील की आपण सहकुटुंब सर्व घरातल्या लोकांनी यावं, तो सोहळा पाहावा, सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवावा आणि जे वारकरी संप्रदायातले लोक गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा जे पंढरपूरला जाण्याची टिकून आहे त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आपल्याला आपला हिंदू संस्कृती, आपला धर्म आणि आपली असणारी परंपरा समजून घेण्यासाठी आणि कळण्यासाठी आणि त्या सर्व वारकऱ्यांच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी उद्या आपण सर्वांनी तिथं उपस्थित राहावं, हीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.